श्री राम जय राम जय जय राम श्री, श्री सद्गुरु ब्रह्म चैतन्य गोंदवलीकर महाराजांचे प्रवचन सोळा डिसेंबर नाम हेच परमेश्वराची भेट करून देईल गंगेचा किंवा इतर कोणत्याही नद्यांचा उगम जर आपण पाहिला तर एक एक थेंब स्वच्छ पाणी तेतून खाली पडत असलेले आपल्याला दिसेल पूर्व पुण्याईमुळे आयुष्यात परमार्थाचा उगम ही असाच लहान पण अगदी स्वच्छ असतो पुढे त्या स्वच्छ झऱ्याचे नदीत रूपांतर होते आणि अनेक ठिकाणाहून वाहत आल्याचे पाणीही काहीसे बनते तसेच आपले जीवन हे व्यवहारातल्या गोष्टींच्या सानिध्यामुळे पाण्याला तुरटी लावली म्हणजे पाणी स्वच्छ होऊन सर्व गाय तळाशी राहतो त्याप्रमाणे कोणतेही काम करताना नाम घेतले तर त्या कर्माचे गुणदोष तळाशी बस व निर्मळ जीवनाचा प्रत्यय येतो कोणीही दाढीवाला साधू घेऊन हो, सांगू लागला की परमार्थ असा आहे तसा आहे तर तुम्ही खुशाल छातीवर हात ठेवून हो सांगा की नामाशिवाय परमार्थच नाही नाम समाधानात राहणे हाच खरा परमार्थ भगवंताचे प्रेम यायला त्याच्याबद्दल आपलेपणा वाटायला नामासारखे साधन नाही आपलेपणाचे प्रेम किती असते पहा एक मुलगा आईजवळ राहत होता पुढे त्याचे लग्न झाले त्याने बायको आपली मानली तिच्याबद्दल त्याला प्रेम उत्पन्न झाले पुढे ती जरा कृष जागी त्याला वाटले ही शहाणी आहे बोलत नाही परंतु हिला आपल्या आईचा जाच असला पाहिजे म्हणून तो वेगळा निघाला आपले म्हटल्याने केवढे प्रेम उत्पन्न होते पहा तेव्हा परमेश्वर आपला साहून्यासाठी नावाच्या योगाने त्याच्यापाशी आपलेपणा निर्माण केला पाहिजे रामाचे प्रेम हे त्याच्या नामाच्या संगतीनेच येऊ शकेल नुसते पुस्तक वाचून परमार्थ सांगणारे भेटतील पण आचरणात आणून सांगणारे विरळाच किती किती म्हणून प्रपंच केला तरी अपुराज पडतो एखादा म्हातारा माणूस आपण पाहिला तर त्याचा संसार खरे पाहू जाता सर्व झालेला असतो मुले बाळे असतात सर्व तऱ्हेने तो सुखी असतो परंतु मरण समय महतो नातवाची मुंज पाहिली असती तर बरे झाले असते माणूस वासनेत कसा गुंतलेला असतो ते यावरून कळेल संसार कितीही केला तरी तो पुरा होऊ शकत नाही तो अपूर्णच राहतो मनुष्याच्या जीवनाचे तळमळ परमेश्वर प्राप्तीशिवाय त्याच्या जीवाला समाधान एका परमेश्वर भेटीतच मिळू शकते आणि याकरिता आयुष्याच्या सुरुवातीपासूनच नामाची गाज धरा हेच नाम मृत्यू समयी तुम्हाला परमेश्वराची भेट करून दे याची पूर्ण खात्री बाळगा अत्यंत गुह्यातले गुह्य जे आहे ते मी तुम्हाला सांगतो नामाचे प्रेम हेच ते गुह्य होय आपण मागितलेले भगवंत पुरवू लागला तर त्याला आपल्यासाठी चोवीस तास राहावे लागेल आणि इतके करून आपले अपुरेच राहील जय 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 राम राम श्रीराम जय राम जय जय राम, जे जे राम।